तुमचं काय नाव वहिनी?
रेणुका वाघमारे.
आणि यांचं?
सुदर्शन.
सगळं मिळून?
रेणुका सुदर्शन वाघमारे.
काय नाही, उगा जरा बोलायला कसं तरी वाटतंय जरा डायलॉग म्हणून त्यांना थोडं बोलकं केलं, बाकी काय नाही. बाकी कुणाला नाव विचारणार नाही, डायरेक्ट डायलॉग. हा वहिनी डायलॉग.
कौन बनेगा करोड़पति?
अहो बी अर्धा डायलॉग खाऊन टाकला. हा हे बघा, हे साला कौन बनेगा करोडपती. तुम्ही कोण बनेगा करोडपती, अर्धा डायलॉग तर कुठल्या कुठे गेला. हे साला कौन बनेगा करोडपती. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति?
या ऍक्शन करण्याचा दिवस चालला. चुकतंय परत बघा. हे साला कौन बनेगा करोडपती. हा हे महत्वाचं आहे. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति? हा.
आ एक हे नाहीये. हे साला कौन बनेगा करोडपती. या पुढे या. आता पहिल्यापासून, आता चुकलं की आउटच करणार. तीन चान्स आता. हा
हे कौन बनेगा करोड़पति? सा
सॉरीला चान्स नाही. चला हा बर ठीक आहे, चला परत एकदा. कुणाला कुणा कुणाला चान्स नाही पहिल्या वहिनीत म्हणून परत परत चाललंय. हा
तुम्ही सांगा ना.
हे साला कौन बनेगा करोडपती. बया जसं काय फिरीज मलाच देणार आहे. तुम्ही सांगा, चार वेळा तर माझ्याकडून म्हणून घेतलं वहिनीनी. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति?
हा एक क्या बात आहे, सेम सेम जागेवर हलू नका. हा सेम
हे साला कौन बनेगा करोड़पति?
दोन. हा आता जर अशा हसला तर पाठीमागे गेला तर मी आउट देणार. बरोबर बोललाय तुम्ही. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति?
वहिनींना सेमी फायनल घ्या, जावा खाली. चला वहिनी. हा नाव नाही आता, डायलॉग डायरेक्ट.
प्रीती प्रभुराव. हे साला कौन बनेगा करोड़पति?
ओहो क्या बात है. एक
हे साला कौन बनेगा करोड़पति?
दोन.
हे साला कौन बनेगा करोड़पति?
हा कसली व्हरायटी वहिनीकडे. सेमी फायनलला वहिनीला घ्या. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति? है. हे साला कौन बनेगा करोड़पति? है. हे साला कौन बनेगा करोड़पति? है.
खाली बसा. चला ह्यांच्या पाठीमागे या. या हा या वहिनी, चला पुढच्या वहिनी या. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति?
ओहो, क्या बात है. एक, हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
ओहो, दोन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
अगं बया बया, वहिनी ह्या ह्या डिस्कोच करायला लागल्या. वहिनी सेमी फायनल. हा, चला यांच्या पाठीमागे.
है साला कौन बनेगा करोड़पति है?
अगं बया, एक,
है साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन,
है साला कौन बनेगा करोड़पति है?
तीन. त्यांना सेमी फायनलला घ्या. हा, या वहिनी, चला. माईक मी पकडतो, फक्त बोला. पुढे सरका, सरका पुढे. चला त्यांच्या पाठीमागे या वहिनी, या पाठीमागे चला, या पाठीमागे या, या चला, या पाठीमागे या. हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
जागेवर ना हल्ल्याचा, तिकडे बसा खाली. जागेवर ना हल्ल्याच नाही तसं. हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
बसा पाठीमागे बसा. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
भया भया, एक,
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
बसा पाठीमागे बसा. हा वहिनी.
हे साला कौन कर कौन बनेगा करोड़पति है?
हा, एक,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
यांना घ्या. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हा हा, एक,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. हा हा, या इकडनं खाली जावा, काही प्रॉब्लेम नाही. हा या वहिनी,
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
बसा पाठीमागे. हा या वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
उभ्या वहिनी, हे साला कोण बनेगा करोडपती होय असं असं नाही. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति वे? हे साला कौन बनेगा करोड़पति वे?
खाली बसा तिथं. हा या वहिनी. चला रेडी. बघा पदर बिदर व्यवस्थित करायचं करा. शूटिंग मध्ये येणार आहे हो, म्हणून त्या पदर बिदर व्यवस्थित करतात, बाकी काय नाही. हा काय नाही, डायलॉग बोलायचा आहे ना,
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
एवढं लाजत नाही वहिनी, जोरात पाहिजे. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
इकडनं खाली बसा. या वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
व्या? हा एक हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हा इकडनं व्या बसा या वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा?
जावा बसा बाया वहिनी बसा. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
अगो बया एक.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
बया मीच घाबरलो. एक दोन हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
यांना घ्या रे सेमी फायनलला घ्या. हा वहिनी आल्या तुम्ही. मैत्रीण कुठे आहे तुमची? आहे का? हा हाय हाय हाय. तुमचं लव्ह मॅरेज अरेंज आहे ना? टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
बघा आता तुमचीच मैत्रीण जीव घालून आणली का उपाशीच आणली काय माहिती.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
चालेल का? चला या. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति?
ओ थांबा ना बाया वहिनी थांबा ना. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. बाया वहिनी तुम्ही काय करता? House wife. मर्दानी खेळ वगैरे ते लाठी काठी तलवार बिलवार येते का तुम्हाला? तुम्ही आता अफजल खान वध केला असता. तुम्ही शिवाजी महाराजांनी मी अफजल खान तलवार जर असती तर पोटातच घातली असती माझ्या. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
घ्या यांना सेमी फायनलला घ्या. या वहिनी. हा काय तुमची मैत्रीण बया साला कोण बनेगा करोडपती? हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हसले की आता परत हसले की आउट. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
घ्या घ्या यांना सेमी फायनलला घ्या. जा वहिनी. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति?
अहो बया वहिनी तुम्हाला सेमी फायनलला घेणार. शेवटचं आहे ना हे साला कोण बनेगा करोडपती सोडून द्यायचं. शेवटचं काय हे नॉन स्टॉप दहा वेळा. मध्ये जर गॅप पडला किंवा आवाज कमी झाला तर तुम्ही आउट. हा चालतंय. हा बस, वहिनीला सन्मानानं सेमी फायनलला घ्या. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. यांना सेमी फायनलला घ्या. जावा खाली, रस्सी जमा करा तिकडे, घे तिकडे कर जमा.
आके तो खोलो स्वामी, जबान देखो स्वामी, तुम बादल में धरती हो, बूंद बूंद को तरसी हो, अब तो बरसो स्वामी. या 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 या, आके तो खोलो स्वामी, जबान देखो स्वामी, तुम बादल में धरती हो, बूंद बूंद को तरसी हो, अब तो बरसो स्वामी. या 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 या, तन में रंग इतने पिया, अय्या अय्या अय्या, छोड़ जो मैं जल जाए जिया, अय्या अय्या अय्या, तन में गर्मी इतनी पिया, अय्या अय्या अय्या, छोड़ जो मैं जल जाए जिया, अय्या अय्या अय्या, जैसे बादल तुझे नजर से जाना पानी दिया, मेरे गुस्से को नजरा जल के राख हो जाएगी तू.
हा हा, फुगे, क्या बात है.
या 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 या, आके तो खोलो स्वामी, जबान देखो स्वामी, तुम बादल में धरती हो, बूंद बूंद को तरसी हो, अब तो बरसो स्वामी.
आता गेम काय बघा, जशा आहे तशा थांबायचं. तिकडे गाणं सुरू होईल, मी स्टार्ट म्हणेल, ज्या ज्या वेळेस मी स्टार्ट म्हणेल, सुरू करा म्हणेल, त्याच वेळेस सुरू करायचं. तुमचा फुगा वरच पाहिजे, लपवायचा खाली नाही. जर खाली लपवलेला दिसला तर त्या वहिनींना आम्ही आउट करणार. आपला वाचवायचा आणि दुसऱ्या हाताने दुसरीचा फोडायचा. तर ऐका, जुना राग कुणी काढून घ्यायचा नाही, नाही तर फुगा फोडायचा तर डोसक्यात बुकी मारायची, असं अजिबात करायचं नाही. तुमची सेफ्टी पिन वगैरे असेल किंवा केसातली पिन असेल ती काढून फुगा फोडायला जायचं नाही. हाताने दाबलं की फुगा फुटतो, साधा फुगा आहे. हा वहिनी, एकमेकींचा फोडायचा, मैत्रीण आहे म्हणून सोडायचं नाही, नाही तर मैत्रीण तुमचा फोडून जाईल. लक्षात आलं? चला रेडी, एक दोन, ज्या वेळेस सुरू म्हणेल त्याच वेळेस सुरू करायचं. म्युझिक.
ना पाहिलं दिवस रात येऊन आले तो घोळ, ना पाहिलं दिवस रात येऊन आले तो घोळ, आनंदाचा बारा.
हो हो, थांबा थांबा, काय म्युझिक म्युझिक. होय हो हो, सांगितलं का तुम्हाला फोडायला? का फोडला तुम्ही त्यांचा फुगा? तुमचा कुठं फोडला? कुठं फोडला तुमचा फुगा?